नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नाशिक इथं कुंभमेळ्यात तिसरं शाही स्नान संपन्न, भाविकांची गर्दी. पाकिस्तानात पेशावर इथं वायुसेनेच्या तळावर दहशतवाद्यांचा हल्ला, 16 जण ठार, 13 दहशतवाद्यांना कंठस्नान. अमेरिकन फेडरल रिझर्व्हनं प्रमुख व्याजदर ठेवले कायम, विकसनशील देशांना दिलासा मिळाल्याची रिझर्व्ह बँकेची प्रतिक्रिया. शेअर बाजारात उसळी, रुपयाही वधारला. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या आयुष्याशी संबंधित 64 फाईल्स आजपासून जनतेसाठी खुल्या. आणि राज्यात बहुतांश ठिकाणी पावसाची हजेरी, मराठवाडा आणि विदर्भातही दमदार पाऊस. नाशिक इथं आज पहाटेपासून शाही स्नानाच्या तिसऱ्या पर्वणीला सुरुवात झाली. निर्मोही, दिगंबर आणि निर्वाणी या वैष्णव आखाड्यांच्या साधू आणि महंतांनी रामकुंडावर शाही स्नान केलं. पालकमंत्री गिरीश बापट आणि इतर प्रशासकीय अधिकारी याप्रसंगी उपस्थित होते. याविषयी दूरध्वनीवरून अधिक माहिती देत आहेत आमचे वार्ताहर शिशिर शेलार.
सिंहस्थ कुंभमेळ्याचं तिसरं शाही स्नान आज नाशिकच्या रामकुंड येथे पार पडलेलं आहे. तीनही आखाडे जे महत्वाचे आखाडे आहेत नाशिकमध्ये त्यांनी शाही स्नानाचा आज लाभ इकडे घेतलेला आहे. सर्वात पहिला मान जो आज मिळाला तो म्हणजे निर्मोही आखाड्याला आणि त्यानंतर दिगंबर आणि निर्वाणी आखाड्याला शाही स्नान पूर्ण केलेलं आहे. शाही स्नानानंतर रामकुंड जे आहे जे सामान्य भाविकांसाठी देखील उघडण्यात आले आहे. सकाळी जवळपास 6:30 6:45च्या सुमारास अनेक आखाडे इकडे आले होते. ज्यावेळेला आपण दरवेळेला आपण बघतो ज्या प्रकारे कुंभमेळ्यामध्ये आखाड्यांमधलं जे मानाचं नाट्य असतं ते यावेळेला देखील आपल्या इकडे दिसू लागलं होतं. परंतु सरकारने याबाबत अगोदरच मोर्चेबांधणी केली होती आणि तीनही आखाड्यांकडून लिखित स्वरूपात त्यांच्याकडून हमी घेण्यात आली होती. त्याच्यामुळे आज सकाळी जरी काही आखाड्यांमध्ये मानापमानाचं नाट्य जरूर रंगलं, पण त्यानंतर तीनही आखाडे जे आहेत त्यांनी शाही स्नान इकडे घेतलेलं आहे. ज्या प्रकारे ठरवण्यात आलं होतं त्या प्रकारे शाही स्नान इकडे पार पडले आहे. सरकारनं कुठे ना कुठे एक कडी तोडण्यात यश मिळालं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, या शाही स्नानानंतर जे जनता होती त्यासाठी रामकुंड हे ओपन करण्यात आलेलं आहे. जवळपास सध्याचे जर आकडे लक्षात घेता हा साधारणतः अगर भाविकांची संख्या लक्षात घेता जवळपास लाखांच्या 5 ते 7 लाखाच्या दरम्यान ही संख्या गेलेली आहे आणि अजून जे नागरिक आहेत संध्याकाळपर्यंत इकडे शाही स्नानासाठी येतील अशी देखील शक्यता वर्तवण्यात आली आहे. परंतु या आकडे अजूनपर्यंत संपूर्ण पुष्टी त्यांना मिळाली नाहीये. एकूण इतक्या मोठ्या प्रमाणात लोक इकडे आले, त्याच्यामुळे सुरक्षेचा प्रश्न देखील तितकाच महत्वाचा आहे आणि या प्रश्नामुळे सरकारनं कुठे ना कुठे मोठ्या प्रमाणात फौजफाटा इकडे सुरक्षेची तैनाती केलेली आहे. त्याच्यामध्ये पोलिसांबरोबरच अन्य राखीव पोलीस सुरक्षा दल, त्याचबरोबर NDRFच्या 2 टीम इकडे सध्या तैनात केलेल्या आहेत, जेणेकरून कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये याचा देखील इकडचे सुरक्षा रक्षक जे आहेत आणि त्याचबरोबर स्वयंसेवकांची मोठी फौज इकडे तयार करण्यात आलेली आहे. त्याचा कुठे कुठे ना कुठे फरक पडू नये याची देखील सरकारनं काळजी घेतलेली आहे. सकाळी 6 वाजेपर्यंत जवळपास 50 ते 54 मिलीमीटर पावसाची नोंद नाशिकमध्ये करण्यात आली आहे आणि जवळपास 4% धरणाचा पाणी साठा देखील नाशिकच्या धरणामध्ये जो पाणी साठा तो देखील वाढण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे नाशिककरांना कुठे ना एक आनंदाची बातमी आज मिळालेली आहे. पण सकाळपासून अगर बघता 6 वाजल्यापासून बघता सतत पावसाची धार ही सुरू आहे. पावसाचा जोर कमी जास्त मोठ्या प्रमाणात आहे, पण त्यामुळे नागरिकांच्या श्रद्धेवरती हा कुठलाही फटका पडलेला नाहीये. ज्या प्रमाणात लोक मागच्या शाही स्नानाच्या वेळेला इकडे उपस्थित झाली होती, त्याचप्रमाणे या शाही स्नानाला देखील आपण बघतो तितक्याच मोठ्या प्रमाणात अलोट गर्दी जी आहे रामकुंडावरती बघण्यात येते. त्यामुळे एकूण हे जर शाही स्नान बघता आणि एकूण हा कुंभमेळा बघता खरं तर नाशिकमधलं हे तिसरं शाही स्नान आहे, पण शेवटचं शाही स्नान नाशिकमधलं आहे, कारण की यानंतर शाही स्नान जे होईल ते त्र्यंबकेश्वरला होईल चौथं शाही स्नान आणि ते शेवटचं असेल. त्यामुळे नाशिककरांना बघता हा शेवटचं शाही स्नान, त्याच्यामुळे कुठे ना कुठे अजून मोठ्या प्रमाणात गर्दी इकडे जमा होण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे आणि त्या अनुषंगाने सरकार देखील पूर्णपणे सुसज्जित करण्यात आलेलं आहे. सरकारच्या विविध यंत्रणा सुसज्जित करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे ज्या प्रकारे या एकूण शाही स्नानाचा आणि एकूण कुंभमेळ्याचा जर आपण विचार करता, ज्या प्रकारे सरकारने हे आयोजन केलेलं आहे त्यामुळे नक्कीच त्यांना कुठे ना कुठे यश चांगलं मिळालेलं आहे.
धन्यवाद शिशिर माहितीबद्दल. आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार नाशिक परिसरात मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे गोदावरी नदीच्या पाण्याची पातळी वाढत आहे. प्रशासनानं पुराचा इशारा दिला असून नागरिकांनी नदीपात्रापासून लांब राहण्याचं आवाहन केलं आहे. उपराष्ट्रपती हामिद अन्सारी लाओसच्या दौऱ्यावर आहेत. उभय देशांमध्ये द्विपक्षीय सहकार्य दृढ करण्याच्या दृष्टीनं दोन्ही देशात आज प्रतिनिधी स्तरावरची चर्चा केली. हवाई सेवा आणि महत्वाचे प्रकल्प लवकर पूर्ण करण्याच्या दृष्टीनं यावेळी सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यात आली. आसियान देशांसोबत उत्तम संबंध प्रस्थापित करण्याचं तसंच या देशांबरोबर संपर्क कायम ठेवण्याचे भारताचे प्रयत्न आहेत असं अन्सारी यांनी यापूर्वी बोलताना सांगितलं. उपराष्ट्रपती लाओसच्या वरिष्ठ नेत्यांसोबतही चर्चा करणार आहेत. त्यापूर्वी आज सकाळी उपराष्ट्रपतींना गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज स्वतःचा मतदारसंघ असलेल्या वाराणसी शहराच्या दौऱ्यावर आहेत. गरिबांना आत्मनिर्भर बनवण्याचा सरकारचा प्रयत्न असून त्यांच्या कल्याणासाठी नव्या आयामांचा विचार व्हावा अशी गरज नरेंद्र मोदी यांनी एका रिक्षा संघटनेच्या कार्यक्रमात व्यक्त केली.
गरीब को सबसे पहला प्रयास है कि वो आत्मनिर्भर कैसे बने. हमारे यहां राजनीति करते समय कुछ भी करते हो, लेकिन सुबह शाम गरीबों की माला जपते रहना ये एक परंपरा बन गई है. इस परंपरा से अब जरा बाहर आने की जरूरत है और बाहर आने का मतलब है कि क्या हम प्रत्यक्ष रूप से गरीबों को साथ लेकर के गरीबी से मुक्ति का अभियान चला सकते हैं क्या? थोड़ा हुनर सिखा दिया जाए तो पहले अगर वो 100 रुपया कमाता है, थोड़ा हुनर सिखा दिया तो वो 250-300 रुपया कमाना शुरू कर देता है. और एक बार हुनर सीखता है तो खुद भी दिमाग लगा करके उसमें अच्छाई करने का प्रयास करता है.
कौशल्य विकासाच्या प्रशिक्षणामुळे ई रिक्षा चालकांचा आत्मविश्वास दुणावला असून हाच आत्मविश्वास दारिद्र्य निर्मूलनात महत्वाची भूमिका बजावेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या दौऱ्यात पंतप्रधान वाराणसीत भाजपा पदाधिकाऱ्यांच्या बैठकीला संबोधित केलं. अनेक प्रकल्पांचं भूमिपूजनही आज पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. तसंच एका जाहीर सभेलाही ते संबोधित करतील. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली 4 दिवसांच्या सिंगापूर आणि हाँगकाँगच्या दौऱ्यावर असून या दौऱ्यात ते जागतिक व्यापाराची केंद्र असलेल्या या दोन शहरातील मोठे उद्योजक तसंच गुंतवणूकदारांची भेट घेणार आहेत. दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात सिंगापूर इथं ते सिंगापूर परिषदेला संबोधित करणार आहेत. तसंच सिंगापूरचे पंतप्रधान ली सेन लू आणि इतर नेत्यांचीही ते भेट घेणार आहेत. पाकिस्तानात पेशावर इथं हवाई दलाच्या तळावर आज सकाळी दहशतवाद्यांनी हल्ला केला. बंदूकधारी दहशतवादी तळाच्या आत शिरण्याच्या प्रयत्नात असताना झालेल्या संघर्षात 13 दहशतवादी ठार झाले. दहशतवादी आणि सुरक्षा दलात झालेल्या चकमकीत अन्य 16 जणांचा मृत्यू झाला. पाकिस्तानच्या इंटर सर्व्हिसेसच्या अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली. सुरक्षा रक्षक आणि दहशतवाद्यांमध्ये अजूनही चकमक सुरूच आहे. तेहरीक ए तालिबान या दहशतवादी संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी घेतली आहे.
जम्मू काश्मीरमध्ये पूंछ आणि राजौरी जिल्ह्यातल्या आंतरराष्ट्रीय सीमारेषेजवळ पाकिस्ताननं काल रात्री पुन्हा एकदा युद्धबंदी कराराचं उल्लंघन केलं. संरक्षण विभागातल्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भारतीय लष्कराचे तळ आणि नागरी वस्त्यांना लक्ष्य करत पाकिस्ताननं गोळीबार करत आगळीक केली. भारतीय सैन्यानंही पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलं. पहाटेपर्यंत दोन्ही बाजूंनी गोळीबार सुरू होता. दरम्यान जम्मू काश्मीरमध्येच गुरेज सेक्टर इथं दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न आज भारतीय लष्करानं हाणून पाडला. यावेळी झालेल्या चकमकीत सुरक्षा दलानं 4 दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. फेडरल रिझर्व्ह या अमेरिकेच्या मध्यवर्ती बँकेनं आपल्या प्रमुख व्याजदरांमध्ये कोणतेही बदल केलेले नाहीत. डिसेंबर 2008 पासून हे दर स्थिर आहेत. बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या 2 दिवस झालेल्या बैठकीत व्याजदर बदलाच्या मुद्द्यावर उहापोह झाला. 9 सदस्यांनी व्याजदर उद्दिष्ट 0 ते 25% ठेवण्याच्या निर्णयाचा कौल दिला. जागतिक अर्थव्यवस्थेबाबतच्या काळजीनं हा निर्णय घेतल्याचं बँकेच्या प्रमुख जेनेट येलन यांनी सांगितलं. जागतिक अर्थव्यवस्था नाजूक असल्यानंच अमेरिकन फेडरल रिझर्व्हला व्याजदर शून्याच्या आसपास ठेवणं भाग पडलं आहे, अशी प्रतिक्रिया भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी व्यक्त केली आहे. आज मुंबईत CK Pralhad स्मृती व्याख्यान देताना त्यांनी या मुद्द्याचा परामर्श घेतला. जगातील सर्वाधिक सामर्थ्यवान अशा फेडरल रिझर्व्हला व्याजदरांमध्ये वाढ करण्याचा निर्णय लांबणीवर टाकावा लागला आहे. त्यामुळे भारतासारख्या विकसनशील देशांना मोठा दिलासा मिळाला आहे. फेडरलच्या निर्णयामुळे उभरत्या बाजारांना धोरण निश्चितीसाठी अधिक मुदत मिळाली आहे, असं केंद्रीय वित्तविषयक सचिव शक्तिकांत दास यांनी सांगितलं. फेडरल रिझर्व्हच्या या निर्णयामुळे आता रिझर्व्ह बँक व्याजदरांमध्ये कपात करेल अशी अटकळ बाजारात व्यक्त होत आहे. शेअर बाजारांवर या निर्णयाचा सकारात्मक परिणाम दिसून आला. सकाळी बाजार उघडताच मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक 343 अंकांनी वधारला. चलन बाजारातही डॉलरच्या तुलनेत रुपया 32 पैशांनी वधारून 66 रुपये 14 पैशांवर पोहोचला. पश्चिम बंगाल सरकारनं आज नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या आयुष्याशी निगडीत अशा 64 फाईल्स जनतेसाठी खुल्या केल्या. कोलकाता पोलीस संग्रहालयामध्ये झालेल्या समारंभात शहर पोलीस प्रमुख सुरजित पुरकायस्थ यांनी या फाईल्सच्या सीडीज नेताजींच्या कुटुंबियांकडे सुपूर्द केल्या. या फाईल्समध्ये एकूण 12,744 पानं आहेत. ही सर्व मूळ कागदपत्र पोलीस संग्रहालयात जनतेला येत्या सोमवारपासून पाहता येणार आहेत. नेताजींच्या आयुष्यातल्या 1937 ते 1947 या काळातल्या घटनांशी संबंधित ही कागदपत्र असल्याचं पुरकायस्थ यांनी सांगितलं. 1942 स्वातंत्र्य लढ्यातले प्रमुख सेनानी आकाराम पवार यांना सांगलीतल्या कुंडल इथं काल श्रद्धांजली वाहण्यात आली. आकाराम पवार यांचं गेल्या मंगळवारी निधन झालं होतं. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या तुफानी सेनेचे आकाराम पवार हे प्रमुख नेते. एका कारखान्यातली नोकरी सोडून स्वातंत्र्य चळवळीत त्यांनी उडी घेतली होती. सांगली आणि सातारा जिल्ह्यातले स्वातंत्र्य सैनिक मोठ्या संख्येनं या श्रद्धांजली सभेत उपस्थित होते.
कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येसंदर्भात अटक करण्यात आलेल्या समीर गायकवाडशी संबंधित दोघा जणांना चौकशीसाठी काल ताब्यात घेण्यात आलं, अशी माहिती विशेष तपास पथकाचे प्रमुख संजय कुमार यांनी दिली. ते काल कोल्हापूरमध्ये पत्रकारांशी बोलत होते. गायकवाड चौकशीदरम्यान दिशाभूल करणारी माहिती देत असून त्यासंदर्भात शहानिशा करण्यासाठी या दोघांना ताब्यात घेण्यात आलं आहे. गायकवाड याच्याकडून 23 मोबाईल हँडसेट जप्त करण्यात आले असून पुण्यातले तंत्रज्ञ यासंदर्भात तपासणी करत आहेत. तसंच गायकवाडच्या आवाजाचे नमुने गुजरातला तपासणीसाठी पाठवण्यात येत आहेत. नवी मुंबईतून एका युवतीला तर कर्नाटकमधल्या संकेश्वरमधून श्रीधर जाधव याला ताब्यात घेण्यात आलं आहे. सनातनसारख्या अतिरेकी जातीयवादी संघटनेवर बंदी आणावी अशी मागणी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केली. आपण मुख्यमंत्री असताना बंदीचा पुराव्यानिशी प्रस्ताव केंद्राकडे पाठवला होता, असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान कॉम्रेड पानसरे हत्येप्रकरणी सनातन संस्थेचा कार्यकर्ता गायकवाड याला अटक करण्यात आल्यानं सनातन संस्थेवर बंदी घालण्यात यावी अशी मागणी रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी केली आहे. या प्रकरणी सनातन संस्थेची पत्रपरिषद आज दुपारी मुंबईत होणार आहे. वाशिम जिल्ह्यातल्या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना जलयुक्त शिवार योजनेमुळे काहीसा दिलासा मिळाला आहे. या कामामुळे जिल्ह्यातली 3500 हेक्टर जमीन ओलिताखाली आली आहे.
दुष्काळामुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देत तब्बल 33 गावं कायमची टँकरमुक्त करण्याची किमया वाशिम जिल्ह्यातल्या जलयुक्त शिवार योजनेनं करून दाखवली आहे. आपलं गाव आपलं पाणी या संकल्पनेनं प्रेरित होऊन लोकसहभागातून जिल्हा भूजल सर्वेक्षण विभागाच्या वतीनं करण्यात आलेली जलयुक्त शिवार योजनेची कामं इतर जिल्ह्यांनी आदर्श म्हणून स्वीकारण्याची शिफारस पुण्यातल्या यशदा संस्थेनं केली आहे.
जिल्ह्यामध्ये जो खडक आहे त्या खडकातून पाण्याचं पुनर्भरण होत नसल्यामुळे सिंचनाची सोय निर्माण झालेली नव्हती आणि या प्रकल्पामुळे या 33 गावामध्ये जी सिंचनाची सोय निर्माण झाली त्यामुळे प्रत्येक गावातील शेतकरी वर्ग हा अतिशय आनंदी आहे.
निव्वळ नाल्यांची खोली आणि रुंदी वाढवून पावसाचं पाणी अडवल्यानं विहिरींच्या पाणी पातळीत प्रचंड वाढ झाली आहे. यामुळे पाऊस नसतानाही आपलं बहरलेलं शेत पाहून बळीराजा सुखावला आहे.
शेतकऱ्याला म्हणजे अशी पाण्याची म्हणजे बिकट परिस्थिती झाली होती, पण या नाल्यातल्या पाण्यामुळे शेतकऱ्यांना आपापल्या विहिरीवर मोटर पंप लावून त्यांच्या सोयाबीनला पाणी दिलं. गावातले हातपंप, मोटर हे सर्व बोरवेल सुरू झाले. शेतकऱ्याचा म्हणजे सिंचनाचा बी म्हणजे फायदा झाला आणि गावकऱ्याचा पिण्याचा पाण्याचा प्रश्नही म्हणजे सुटला.
या सर्व कामाकरिता पडीक जमीन वापरण्यात आली आहे. अशा प्रकारे इतर जिल्ह्यांमध्येही हा प्रकल्प राबवल्यास पाणी टंचाईवर मात करता येणं शक्य होईल हे नक्की.
धुळे जिल्ह्यातल्या धुळे, साक्री, शिंदखेडा आणि शिरपूर तालुक्यातली काही गावं अजूनही दुष्काळाच्या सावटाखाली आहेत. साक्री तालुक्यातल्या धमनार, शेवाळी, दातर्ती, लोणखेडी भागातल्या पिकांचं पावसाअभावी मोठं नुकसान झालं आहे. यामध्ये डाळिंब, कपाशी, बाजरी, कांदेपात या पिकांचा समावेश आहे. यावर शासनानं लवकरच मदत दिली नाही तर परिस्थिती आणखीन गंभीर होईल असं इथल्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
गव्हर्नमेंटने जी 50% रक्कम भरायची असते ती गव्हर्नमेंटने अजून भरलेली नाही. तर विमा कंपनीला फोन केला, ते म्हणतात की तुमचे पैसे आलेले आहेत, पण गव्हर्नमेंट जोपर्यंत आम्हाला देणार नाही तोपर्यंत आम्ही विम्याचा 1 रुपया तुम्हाला देणार नाही. तर मग गव्हर्नमेंटचा असं आमच्याशी क्रूर चेष्टा करत असेल तर आम्हाला विमा काढायलाच का सांगितला? म्हणजे जाणून बुजून गव्हर्नमेंट किंवा गव्हर्नमेंटचे अधिकारीच आम्हाला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करत आहेत.
मराठवाड्यातील दुष्काळी परिस्थिती वाईट असून या भागातल्या लोकांना मदत करणं गरजेचं आहे, म्हणून राज्यातील गणेशोत्सव आणि नवरात्रोत्सव मंडळांनी यांना मदत करावी असं आवाहन युवराज संभाजीराजे भोसले यांनी केलं. आत्ताच्या दुष्काळाची अनेक कारणं सांगता येतील, पण अशा वारंवार येणाऱ्या संकटावर मात करायची असेल तर नद्या जोडल्या पाहिजेत. तसंच इथला शेतकरी सावकारी कर्जाच्या पाशात अडकल्यामुळेच आत्महत्येचा मार्ग अवलंबत आहे. त्या अनुषंगानं कडक कायद्याची अंमलबजावणी करावी असंही ते म्हणाले. काल उस्मानाबाद इथं पत्रकारांशी संवाद साधत होते. हा दौरा राजकारण विरहित असून लोकांना धीर देण्यासाठी असल्याचं त्यांनी सांगितलं. वेळीच सरकारनं उपाययोजना कराव्यात, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी यावेळी दिला. भारतरत्न डॉ. MS Subbulakshmi यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल टपाल लिफाफ्याचं प्रकाशन करण्यात आलं. भारतरत्न डॉ. MS Subbulakshmi या कर्नाटकी तसंच भारतीय संगीताकरता प्रेरणादायी आहेत. त्यांचं जन्मशताब्दी वर्ष साजरं करणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे. संगीताद्वारे आत्मा प्रकाशमान करणारा आवाज त्यांचा होता. त्यामुळे भारतीय संगीत, संस्कृती, परंपरा जतन करण्याचं मत मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केलं. यावेळी भारतरत्न MS Subbulakshmi शिष्यवृत्तीपात्र RK Ramkumar यांना सोन्याची व्हायोलिन देऊन तर KV प्रसाद यांना सोन्याचा तबला देऊन गौरवण्यात आलं. त्याचप्रमाणे 50 नवोदित विद्यार्थ्यांनाही गौरवण्यात आलं. षण्मुखानंद सभागृह इथं झालेल्या कार्यक्रमात गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहताही उपस्थित होते. खादी आणि ग्रामोद्योग आयोगाच्या वतीनं मुंबईतल्या विलेपार्ले इथं खादी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. 17 सप्टेंबर ते 10 नोव्हेंबर 2015 असं 2 महिने चालणाऱ्या खादी उत्सवाचं उद्घाटन काल भाजपाच्या खासदार पूनम महाजन यांच्या हस्ते झालं. या विक्री आणि प्रदर्शनात खादी आणि ग्रामोद्योग तसंच प्रधानमंत्री रोजगार सृजन कार्यक्रमातल्या 65 संस्था आणि उद्योजक सहभागी झाले आहेत. गणपती, नवरात्र आणि दीपावली अशा 3 टप्प्यात हे खादी वस्त्र प्रदर्शन भरवण्यात आलं आहे.
विघ्नहर्ता गणरायाचं जल्लोषात आगमन झालं आहे. घरगुती तसंच सार्वजनिक गणेशोत्सवात मंडळात आनंदाचं वातावरण आहे. या उत्सवादरम्यान कायदा आणि सुव्यवस्था चोख राहावी यासाठी पोलीस प्रशासनातर्फे विशेष प्रयत्न केले जात आहेत.
आपण भारतीय मुळातच उत्सवप्रिय. प्रत्येक उत्सव जल्लोषात आणि गुण्यागोविंदानं साजरा व्हावा यासाठी आपले प्रयत्न असतात. मात्र उत्सवादरम्यान काही अघटित घडू नये आणि कायदा सुव्यवस्था चोख राहावी यासाठी आपल्यापैकी किती जण जागरूक असतात? सार्वजनिक उत्सव साजरे करताना हजारो लाखोंच्या संख्येनं नागरिक रस्त्यावर उतरतात. गणपती दर्शन असो किंवा नवरात्रीचा जागर, सर्वत्र उत्सवाचं वातावरण असतं. मात्र या जल्लोषादरम्यान वाहतूक कोंडी आणि अनियंत्रित गर्दीवर नियंत्रण करण्यासाठी पोलीस विभागाला तारेवरची कसरत करावी लागते. उत्सवादरम्यान गर्दीचा फायदा घेऊन काही समाजकंटक आपला हेतू साध्य करण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्यापासून नागरिकांची सुरक्षा करण्यासाठी पोलीस विभाग डोळ्यात तेल घालून काम करत असतो. उत्सवाच्या जल्लोषात महिला तसंच अबालवृद्धांची काळजी घेण्यासाठी पोलीस प्रशासनाला तारेवरची कसरत करावी लागते. उत्सवाच्या जल्लोषात प्रत्येकानं सुरक्षेची खबरदारी घेतली तर कोणतीही अघटित घटना आपण टाळू शकतो. गरज आहे ती आपल्या सतर्कतेची आणि संयमाची.
काल धूमधडाक्यात आगमन झालेल्या विघ्नहर्त्याच्या कोडकौतुकात सर्वजण मग्न आहेत. भाविकांनी सार्वजनिक गणेशोत्सव मंडपांमध्ये दर्शनासाठी रांगा लावल्या आहेत. ज्येष्ठा गौरीचं उद्या घरोघरी आगमन होणार आहे. घरगुती 1.5 दिवसांच्या गणपतीच्या विसर्जनाला सुरुवात झाली आहे. गणराय ही कलेची देवता. सिनेसृष्टीतील अनेक कलावंतांच्या घरी काल गणराय विराजमान झाले आहेत. अभिनेता नाना पाटेकर यांच्या माटुंग्यातल्या घरी गणेशाची स्थापना करण्यात आली. राज्यभरातल्या दुष्काळाची समस्या लवकरात लवकर दूर व्हावी अशी प्रार्थना नाना पाटेकर यांनी यावेळी केली. अभिनेता नील नितीन मुकेश याच्या घरीही गणपतीची स्थापना करण्यात आली. गेली 22 वर्ष मुकेश परिवार गणरायाची प्रतिष्ठापना करत आहे. माजी क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांनी काल मुंबईतल्या लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. राज्यातल्या बहुतांश भागात वरुण राजानं दमदार हजेरी लावल्यानं टंचाईग्रस्त मराठवाड्यातल्या नागरिकांना दिलासा मिळाला आहे. औरंगाबाद, जालना, परभणी आणि हिंगोलीमध्ये दमदार पाऊस सुरू असून औरंगाबाद शहरात सकाळी 8:30 पर्यंत 84 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. सिल्लोड महसूल मंडळात 132 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. हिंगोली जिल्ह्यातही रात्रभर मुसळधार पाऊस असून कयाधू नदी दुथडी भरून वाहत आहे. मराठवाड्यातल्या जालना जिल्ह्यातही पावसाची संततधार चालू आहे. वाशिम जिल्ह्यात दिवसभर संततधार चालू असून काल रात्री मालेगाव तालुक्यातल्या चक्रीवादळाचा तडाखा बसला.
यामध्ये 35 घरांची पडझड झाली होती, तर एका महिलेचा मृत्यू झाला. बुलडाण्यातही पावसाची संततधार असल्यामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. जळगाव जामोद इथं शेतात काम करत असणाऱ्या महिलेच्या अंगावर वीज पडून मृत्यू झाला. उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार जिल्ह्यात मेघगर्जनेसह काल रात्रभर पाऊस पडला. पुणे आणि ठाण्यातही पावसाची संततधार आहे. सातारा जिल्ह्याकडे मात्र पावसानं पाठ फिरवली आहे. अधूनमधून रिमझिम पाऊस पडत असल्यानं अशीच स्थिती राहिली तर नजीकच्या काळात राज्याला वीज टंचाईला तोंड द्यावं लागणार आहे. हवामान. येत्या 24 तासात कोकण, विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह अतिवृष्टी तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. नाशिक इथं कुंभमेळ्यात तिसरं शाही स्नान संपन्न, भाविकांची गर्दी. पाकिस्तानात पेशावर इथं वायुसेनेच्या तळावर दहशतवाद्यांचा हल्ला, 16 जण ठार, 13 दहशतवाद्यांना कंठस्नान. अमेरिकन फेडरल रिझर्व्हनं प्रमुख व्याजदर ठेवले कायम, विकसनशील देशांना दिलासा मिळाल्याची रिझर्व्ह बँकेची प्रतिक्रिया. शेअर बाजारात उसळी, रुपयाही वधारला. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या आयुष्याशी संबंधित 64 फाईल्स आजपासून जनतेसाठी खुल्या. आणि राज्यात बहुतांश ठिकाणी पावसाची हजेरी, मराठवाडा आणि विदर्भातही दमदार पाऊस. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.